नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर लग्नाच्या पंक्तीतील अगदी झटकीपट होणारी वांगा बटाट्याची रस्सा भाजी कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. खूप चविष्ट होते. बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, चपातीसोबत खूप छान लागते. आता इथे मी 7 ते 8 वांगे घेतलेले आहे. चांगले 9-10 वांगे असतील माझ्याकडे. ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि बारीक फोडी करायचे आहे आणि पाण्यात टाकून द्यायचे आहे. त्यामुळे ते काळे पडत नाही. आणि मी सोबत 2 बटाटे देखील घेतलेले आहे. 2 बटाटे सालीसकटच कापून टाकून द्यायचे आहे आणि 4 कांदे भाजून घ्यायचे आहे. पाण्यात टाकून ठेवायचे आहे कापल्यानंतर बटाटे आणि वांगे. कांदे भाजलेले आहे. इकडे कढईत तेल गरम करायला टाकूया. तेल चांगले तापले की बारीक कापलेलं असं खोबरं असतं ना, ते असं भाजून घ्यायचं आहे. खोबरे भाजत आले ना, त्यामध्ये आपले ते कांदे असतात ना भाजलेले, मग अशी भाजून घेतले ते कांदे टाकायचे, थोडेसे फोडून टाकायचे, चांगले परतून घ्यायचे आहे. कांदा परतत आला की त्यामध्ये थोडंसं आपलं एक कांडी लसूण सोललेला आणि अद्रक टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. आता आपले मसाले परतलेले आहे ना, तर आता आपण त्याचं बारीकसर वाटण करून घ्या पाणी टाकून. आता सेम तीच कढाई घेतलेली आहे तापलेली, त्यामध्ये टाकायचं आहे 2 वरगळे तेल टाकायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे. 8 ते 9 कढीपत्त्याची पानं टाकायची ताजी ताजी. आता इथे 2 कांदे घेतलेले आहे कापून मी. कांदे चांगले परतून घ्यायचे. कांदे परतण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे लवकर कांदा परतला जातो. आणि 2 टोमॅटो अशी बारीक कापून घेतलेले आहे, चांगले मऊसूद होऊपर्यंत परतून घ्यायचे. आता आपला टोमॅटो देखील असा मऊसूद परतलेला आहे ना, बघू शकता. आणि मिक्सरमध्ये जे वाटण केलं होतं ना ते टाकून घेऊया आणि चांगलं परतून घेऊया. गॅस कमी ठेवायचा आहे वाटण परतताना.
आता आपलं वाटण चांगलं परतलेलं आहे ना, त्यामध्ये हळद टाकायची 2 चमचे, लाल तिखट, धना पावडर टाकायचा आहे 1.5 चमचा, कांदा लसूण मसाला 1.5 चमचा आणि थोडासा गरम मसाला टाकून परत एकदा परतून घ्यायचं आहे. आणि वाटण परतत असताना थोडंसं त्याला मसाला शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे. मिक्सरला जे वाटण शिल्लक होतं ना तेच टाकलेलं आहे थोडंसं मी आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघू शकता आता आपलं वाटण असं कडेकडेने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे वाटणाला. आता यावेळेस आपण टाकूया पाण्यात टाकून ठेवलेले कापून ठेवलेले जे वांगे बटाटे होते ना ते टाकायचे आहे आणि मसाल्यासोबत चांगले एकजीव करून घ्यायचे आहे, परतून घ्यायचे आहे. चांगले मसाल्यामध्ये परतून घेतल्यानंतर एकीकडे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवले होते किटलीमध्ये आणि इकडे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि परत एकदा परतून घ्यायचं आहे. आणि जे किटलीमध्ये पाणी टाकलेलं होतं ना गरम करण्यासाठी ते इथे टाकून द्यायचं आहे. पाणी शक्यतो गरमच टाकायचं आहे, त्यामुळे भाजीला चव देखील छान येते आणि कट देखील खूप छान येतो. आणि एकदा हलवून द्यायचं आहे आणि शिजवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे मीडियम गॅसवर. चवीनुसार मीठ देखील टाकायचं आहे यामध्ये. आपण कांदा परताना मीठ टाकलं होतं ना त्या बेतानेच मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा मिक्स करून शिजवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 15 ते 16 मिनटं ठेवून द्यायचं आहे. उतू जाऊ नये ना म्हणून उलटणी अशी आडवी ठेवायची आहे. 15 ते 16 मिनटानंतर बघू शकता इथे आपलं वांगं चांगलं शिजलेलं आहे आणि उकळी आलेली आहे खूप छान. खूप छान लागते अशी लग्नाच्या पंक्तीत जशी भाजी भेटते ना तशी लागते. आता शिजलेली आहे ना भाजी, गॅस बंद करूया. त्यावर टाकूया थोडीशी कोथिंबीर भरभरून द्यायची आहे.
अगदी लग्नातल्या भाजीला कशी टेस्ट असते वांग बटाट्याच्या भाजीला, तशी सेम टेस्ट येते. व्हिडिओ जर आवडला असेल तर अशा पद्धतीची भाजी नक्की करून बघा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा आणि आपले व्हिडिओ बघतच राहा. पुन्हा भेटूया पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.